नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ॲक्च्युली मी सर्वात आधी तर तुम्हाला सर्वांना सॉरी म्हणते, कारण माझ्याकडून ना थोडासा जो पार्ट आहे तो स्किप झालेला आहे. म्हणजे काय माहिती काय, व्हिडिओ जेव्हा मी शूट करत होते ना तेव्हा आपोआपच बंद होऊन गेलेला. तर स्किप कोणता पार्ट झालेला आहे तर तो आहे फ्रिल लावण्याचा. तर फ्रिल कशा लावायच्या ना यावरती मी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच अपलोड केलेला आहे. शॉर्ट्समध्ये जाऊन ना तुम्ही चेक करा, शॉर्टवरती मी अपलोड केलेला आहे की ह्या फ्रिल कशा बनवायच्या, किती नंबरची टीप टाकायची वगैरे आणि कसे ते जोडायचं वगैरे मी दाखवलेलं आहे. जर होऊ शकत असेल ना तर मी शॉर्ट व्हिडिओची लिंक जी आहे ना ती याला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते, जेणेकरून तुम्हाला अजून सोपं होईल. तर ठीक आहे, आता ह्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि सर्वांना खरंच सॉरी. तर आता आपण काय करू, ह्याच्यावरती नॉट आपण ऑफ वन शोल्डरसाठी दुसऱ्या बाजूने जे हे लावलेलं ना नॉट लावलेल्या, तर त्याला लटकन बनवून घेऊया. तर ती त्या ठिकाणी त्यासाठी अंदाजे घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढ्या मोठ्या लांबी रुंदीचं किंवा उंचीचं तुम्हाला हे हवं असेल ना लटकन, तर त्या हिशोबाने घ्यायचं आहे. आणि चौकोनी त्रिकोणी कोणत्याही पद्धतीने तुम्हाला कट करायचं त्या पद्धतीने तुम्ही ते कट करून घेऊ शकता. आणि हे बघा, अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. डबल टिप टाकून घ्यायची, जेणेकरून काय होईल की ते उसवणार नाही. आणि मग डबल टिप म्हणजे पक्की टिप करून घ्यायची, जेणेकरून ते आपलं जे लटकन आहे ना ते मोकळं होणार नाही. हे बघा, या पद्धतीने ते तयार होईल. आता बघा मी कशा पद्धतीने करत आहे. असं करायचं जेणेकरून ना म्हणजे दोरे पण बाहेर निघत नाही. हे असं थोडंसं आतमध्ये अजून एकदा फोल्ड करायचं. आता हे लटकन कसे बनवले जर तुम्हाला नसेल लक्षात येत ना तर ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला सेपरेटली छोटासा व्हिडिओ ना शॉर्ट व्हिडिओ घेऊन येईल याकरता. आता या ठिकाणी हे बघा, आपले दोन्ही लटकन तयार झालेले आहेत, बघू शकतात तुम्ही. हे बघा, दोन्ही इथे छान असे तयार झाले. आता नॉटचं इथे एक थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे की दोन्ही थोडं लहान मोठे झालेले आहे, तर त्या मला ना इथे थोड्याशा कशा त्या आता छोट्या करायच्या आहेत त्या मी तुम्हाला करून दाखवते की नेमकं करणार काय मी त्या ठिकाणी. आता मी घेतलेल्या मेजरमेंटनुसार हे मी थोडंसं कट करून घेते. आणि जशी इकडची नॉट होती ना थोडीशी आतमध्ये वळलेली, सेम त्या पद्धतीने मी हे करून घेते. याला आपण लटकन पण लावू शकतो, पण प्रत्येक ठिकाणी ते लटकन लावणं मला काय ते व्यवस्थित चांगलं नाही वाटत होतं, म्हणून मग मी ते असं आतमध्येच फोल्ड करून घेते.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम प्रोसेस तुम्ही फॉलो करायची, म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. आणि फ्रिल्स बनवायचं जे आहे ना तर ते तुम्ही शॉर्ट्सला बघा, तिथे मी अपलोड केलेलं आहे. मशीनच्या मदतीने मी हे ते टिप मारून घेतली, जेणेकरून ते आतमध्ये पॅक राहील व्यवस्थित. हे बघा, आता एकदमच पुढची बाजू खाली खाली वाटत आहे, तर त्या ठिकाणी आपण काहीतरी करूया. एक जुगाड म्हणून मी तुम्हाला दाखवते. एक लेस लावूया. या जागी तुम्ही फ्लावर्स वगैरे पण करू शकता. हे बघा, इथे ना फ्लावर्स लावले तरीही म्हणजे चालू शकतं, पण कस्टमरची रिक्वायरमेंट होती की इथे ही जे खड्यांची लेस आहे ना तर ती लावावी. तर सेम त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण इथे ही लावून घेतो आहे. इथे हा फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू आहे, तर त्याने मी लावून घेते. तुमच्याकडे ग्लू गन असेल तर ग्लू गननेही तुम्ही अर्जंटली चिपकवून घेऊ शकता. आता ही लावल्यानंतर ना खूप म्हणजे जोपर्यंत हे वाळत नाही ना तोपर्यंत हे निघत असतं आणि त्यामुळे आपल्याला हे लावून आणि आपण याला वाळून देणार आहोत, थोडं सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. एकदा संपूर्ण मी चिपकवून घेते. हे बघा, व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आणि साईडने आता तो ग्लू जरी तुम्हाला बाजूला असा व्हाईट वगैरे दिसत असेल ना तर दिसू द्या, कारण सुकल्यानंतर ते पूर्ण निघून जातं, काहीच राहत नाही, पूर्ण म्हणजे ट्रान्सपरंट दिसतं असा तो ग्लू आहे. व्यवस्थित चिपकवून घ्या एकदा तुम्ही, म्हणजे डायरेक्ट लेसला लावून जरी म्हणजे ग्लू लेसला लावून डायरेक्ट चिपकवलं तरीही चालू शकतं, किंवा डायरेक्ट कापडाला लावून आणि चिपकवलं तरीही चालतं. आता हे आपल्याला सुकू द्यायचं आहे, आपण हे असंच ठेवणार आहोत आणि सुकल्यानंतर हे बघून घेऊया की हे कसं झालेलं आहे.
तर हे बघा, या ठिकाणी हे आपलं सुकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात की किती छान आपली फिनिशिंगमध्ये ही लेस जी आहे ना त्याला ती चिपकली गेलेली आहे आणि किती छान पद्धतीने आपलं हे दिसत आहे. हे बघा, आतमधून काहीच दिसत नाही आणि फिनिशिंग बघू शकतात तुम्ही. आता ही लेस अशी आहे की याला आपण दोन्ही डायमंडच्या ज्या लाईन आहेत ना त्याच्यामधून टिपही मारू शकतो. मी याला टिप पण मारून घेणार आहे. हे बघा, त्याला आपण मस्त अशी चेन दिली आहे पाठीमागून, जेणेकरून बाळाला कुठल्याही प्रकारचा डोक्यातून घुसायला त्रास नको व्हायला. छान असे मस्त आपले हे नॉट तयार झालेले आहेत. जर लूज झाला तर ते नॉटने ॲडजस्ट करू शकतात. चेन पण दिलेली आहे, प्लस पुढच्या बाजूने आपण छान असं लेस लावलेली आहे आणि एकदम छान असा हा ड्रेस या ठिकाणी तयार झालेला आहे. खर्च अगदी क्षुल्लक खर्च आलेला आहे, जास्त काही खर्च याला आपल्याला लागलेला नाही आहे. पण ड्रेस बघू शकता तुम्ही, अगदी 1200-1500च्या म्हणजे जवळपास 2000च्या खाली तर जाणारच नाही हा ड्रेस जर आपण विकायला काढला तर. आणि हे मेजरमेंट आहे अगदी 2 वर्षाच्या मुलीचं, तर त्या मापाने आपण हा शिवलेला आहे. जर तुम्हालाही माझ्याकडून असे ड्रेस शिवून हवे असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये तसं सांगा, मी तुम्हाला बाकीच्या डिटेल्स ज्या आहेत, नंबर वगैरे मी सगळ्या गोष्टी देईल. आणि अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथे आपण आता एंड करणार आहोत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही समोरून असे मोतीही देखील लावू शकतात, खूप छान दिसतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या अगदी मनापासून धन्यवाद. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.